खंडाळा येथील जिल्हा परिषद आदर्श प्राथमिक केंद्र शाळा खंडाळा इथं नवीन शैक्षणिक वर्षातील इयत्ता पहिलीचे प्रवेश सुरू झाले आहेत. नवीन शैक्षणिक वर्षापासून शासनाच्या धोरणानुसार CBSE pattern इयत्ता पहिलीसाठी सुरू होणार असून शासनाच्या PM Shri आणि आदर्श शाळा या उपक्रमात शाळेची निवड झाली असल्यानं पहिलीच्या प्रवेशासाठी शाळेत लगबग सुरू झाली आहे. अनुभवी शिक्षक वर्ग, मोफत पाठ्यपुस्तके, मोफत गणवेश, संगीतमय परिपाठ, यशवंत प्रयोगशाळा, खगोलीय प्रयोगशाळा, आदर्श परसबाग, भरपूर क्रीडा साहित्य, ई लर्निंग सुविधा, मध्यान्ह भोजन योजना, उपस्थिती भत्ता योजना, सुवर्ण महोत्सव शिष्यवृत्ती तसेच स्पर्धा परीक्षांचे मार्गदर्शन, भव्य आणि दिमाखदार स्नेहसंमेलन, राष्ट्रीय दर्जाच्या व्याख्यानमाला, आरोग्य शिबिरे, विविध योजना आणि वैशिष्ट्यांनी युक्त असलेली शाळा मागील काही वर्षापासून नावारूपास आलेली शाळा आहे. या शैक्षणिक वर्षात परिसरातील पालकांनी इयत्ता पहिलीसाठीचा आपला प्रवेश लवकरात लवकर निश्चित करावा, असं आवाहन मुख्याध्यापिका भोसले, शालेय व्यवस्थापन समिती अध्यक्ष अश्लेषा गाढवे आणि सर्व शिक्षकांनी केलं आहे.
नमस्कार, ही आहे आमची PM Shri आदर्श केंद्र शाळा खंडाळा.
ही आहे आमची ॲस्ट्रॉलॉजिकल लॅब.
आमच्या इथे मिळते आनंददायी शिक्षण.
आमच्या इथे आहे प्रशस्त क्रीडांगण.
आमच्या इथे मिळते आरोग्य आणि योग शिक्षण.
इथेच घेतो आम्ही पर्यावरणाचे धडे.
इथे नाही काहीच कमी, प्रयोगशील शिक्षणाची मिळते हमी.
आमच्याकडे आहे इयत्ता पहिलीतील मुलांसाठी ही खेळण्यांची बालवाटिका. या बालवाटिकेत सर्वांनी खेळत खेळत छान शिका. Every year, our schools organize health camp for all students. Learning became more interesting with new technology.
आम्ही शिकतो नवनवीन भाषा. नमस्कार, माझे नाव शंतनू.
Hi, my name is Ankita.
नमस्ते, मेरा नाम स्वरा है. नमस्ते, ನನ್ನ ಹೆಸರು ಸ್ಪೃಹ.
હુસિયાનું મારું નામ સ્વરૂપ છે.
हे आहे आमचे डे केअर सेंटर.
Hi friends, we like music. I am very happy to learn music in my school.
शुद्ध पाणी आणि आरोग्याची हमी. आमच्या शाळेत मिळते शुद्ध पाणी.
पौष्टिक आहार आहे आरोग्याचा पाया.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News YouTube चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.